नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारत पाकिस्तान युद्ध बंदीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारत आणि पाकिस्तानमधला युद्ध का थांबलं, सीज फायर का झालं, सीज फायरच्या संदर्भात युद्धबंदी का केली, या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी काल सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास व्यापार, भारत आणि पाकिस्तान याच्यातील व्यापार उदीम वाढीस लागावा या हेतूनच युद्धबंदी करण्यात आलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू झालेलं जे युद्ध होतं ते ट्रम्प यांच्या मध्यस्थितीने अचानक बंद करण्यात आलं. त्याचं कारण असं आहे की ट्रम्प यांनी जर तुम्ही युद्धबंदी केली नाही तर व्यापाराचे फायदे मिळणार नाहीत असा दम भारत आणि पाकिस्तान दोघांना भरल्यामुळे ट्रम्प यांच्या धमकीला घाबरून भारत आणि पाकिस्तान यातील युद्धबंदी झाल्याचं काल निष्पन्न झालं. कारण काल 8 वाजता काल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रात्री 8 वाजता देशाला उद्देशून भाषण करणार होते. त्याआधीच म्हणजे 7:30 वाजता, अर्धा तास आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान युद्ध हे व्यापारी फायद्यासाठीच रोखण्यात आलं असं सांगून मोदी यांना जे काही सांगायचं आहे ते आधीच सांगून मोदी यांची गोची केलेली आहे. भारत हा पूर्णपणे भांडवलशाही लोकशाहीकडे झुकलेला आहे आणि भांडवल मिळवण्यासाठी, व्यापार उदीम करण्यासाठी मोदी सरकार काम करते, एकंदर कालच्या ट्रम्प यांच्या घोषणेवरून दिसून आलेला आहे आणि मोदी यांचा एक्सपोज या निमित्तानं झालेला आहे. परंतु ट्रम्प यांचं हे काही जे अतिक्रमण आहे, ट्रम्प यांनी जी काही भारतामध्ये अंतर्गत ढवळाढवळ केलेली आहे, त्यामध्ये देशवासी या संदर्भामध्ये मोदी सरकारला प्रश्न विचारत आहेत. देशाला अंधारात ठेवून हे काम होतं का, हा प्रश्न आहे. आणि त्या दृष्टीने राहुल गांधी यांनी संसदेचे विशेष अधिवेशन बोलण्याची केलेली मागणी योग्य आहे. देशाला विश्वासात घेण्यासाठी विरोधकांचा नी जी काही मागणी केलेली आहे संसदेचे विशेष अधिवेशन बोलण्याची, त्या दृष्टीने सरकारने तात्काळ संसदेचे विशेष अधिवेशन बोलवावं आणि वस्तुस्थिती काय आहे हे जनतेपुढे सांगावं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.